नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे R J digital या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जर आपला लाडकी बहीण योजनेमध्ये जर तुम्ही या, या ठिकाणी अर्ज केलेला असाल आणि हा अर्ज तुमचा अप्रूव्ह दाखवत असेल तरीही तुम्हाला या योजनेचे पैसे येण्याची शक्यता जी आहे ती कमी आहे. त्याचं कारण असं आहे की तुमचे जे बँकेमध्ये जे आधार कार्ड आहे ते आपल्या बँकेशी सीडिंग केलेले आहे की नाही या संदर्भातील तुम्ही माहिती ही या ठिकाणी चेक करून घ्यायची आहे. आता ती माहिती कशी चेक करायची या ठिकाणी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती ही देणार आहे. जर नसेल आपलं आधार सीडिंग झालेलं तर ते आधार सीडिंग कुठून करायचं, कसं करायचं याबद्दल ही माहिती तुम्हाला पूर्ण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि लाईक देखील करा मित्रांनो. चला तर आपण या व्हिडिओ सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर आपलं आधार सीडिंग हे आपल्या बँकेशी झालेलं आहे की नाही हे कसं चेक करायचं, तर यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे my Aadhaar log in. My Aadhaar log in search केल्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर एक असं पेज ओपन होणार आहे. त्याला थोडंसं स्क्रोल डाऊन करून तुम्हाला खाली यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे my Aadhaar log in. My Aadhaar log इनवरती click केल्यानंतर तुम्ही तुमच्या आधारच्या वेबसाईटवरती या ठिकाणी तुम्हाला घेऊन जाण्यात येईल आणि आधारच्या पेजवरती आल्यानंतर जे एक सगळ्यात शेवटचं ऑप्शन आहे, हे लोडिंग होत आहे. लोडिंग झाल्यानंतर जे सगळ्यात शेवटचं एक ऑप्शन आहे इथं आपण बघू शकता माय बँक सीडिंग स्टेटस. या बँक सीडिंग स्टेटसवरती गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो आधार क्रमांक आहे तो आधार क्रमांक या ठिकाणी तुम्हाला इथे टाकायचा आहे. खाली हा जो कॅप्चर कोड आहे तो कॅप्चर कोड या ठिकाणी भरायचा आहे आणि त्यानंतर log in with O T पीवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ओ टी पी तुम्ही टाकल्यानंतर लॉग इन या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक असं पेज ओपन होणार आहे. या पेजमध्ये तुम्हाला आपल्या बँकेशी जे आधार कार्ड आहे ते सीडिंग झालेलं आहे की नाही या ठिकाणी तुम्हाला समजणार आहे. या ठिकाणी लोडिंग होत आहे. लोडिंग झाल्यानंतरनं तुम्ही या ठिकाणी बघू शकता की तुमचा जे आधार कार्ड आहे ते बँकेशी सीडिंग झालेलं आहे की नाही. या ठिकाणी एक मेसेज आलेला आहे, congratulation your Aadhaar bank mapping has been done. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वरती आपला आधार नंबर दाखवत आहे, खाली जे आहे ते आपल्या बँकेचं नाव दाखवत आहे आणि बँकेच्या नावानंतर खाली जे दाखवत आहे बँक सीडिंग स्टेटस, तर या ठिकाणी हे ॲक्टिव्ह आलेलं आहे. तर हे ॲक्टिव्ह जर तुमचं असेल बँक सीडिंग स्टेटस तर हे जे पैसे आहे जे डी बी टीमार्फत आपल्याला शासनातर्फे लाडकी बहीण योजनेचे जे तीन हजार रुपयाचा पहिला हप्ता आहे तर या ठिकाणी हा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवरती जमा होणार आहे मित्रांनो, जर हे ॲक्टिव्ह असेल तर. जर हे इनॲक्टिव्ह असेल तर या ठिकाणी तुम्हाला सिंपल एक काम करायचं आहे, तुम्हाला परत गुगलवरती जायचं आहे आणि या ठिकाणी एक सिंपल वेबसाईट सर्च करायची आहे.
याच्यावरती गुगलवर तुम्हाला सर्च करायचं आहे N P C I. N P C I search केल्यानंतर ही जी फर्स्ट जी वेबसाईट दिसत आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली काही एक अशा प्रकारचं पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी जे तुम्हाला आहे याच्या खाली तुम्हाला एक ऑप्शन दिसत आहे कन्झ्युमर. या कन्झ्युमर बटनावरती तुम्हाला एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. कन्झ्युमर बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे या ठिकाणी तुम्ही बघू शकता भारत आधार सीडिंग या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक बँकेची जी थोडीफार आधार नंबर वगैरे टाकून तुम्हाला या ठिकाणी जे आहे तुम्ही आपले बँकेशी आपले आधार कार्ड जे आहे ते सीडिंग करू शकता मित्रांनो. तर हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा इथे आधार नंबर जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला एंटर करायचा आहे. आधार नंबर एंटर केल्यानंतर खाली जे तुम्हाला रिक्वेस्ट फॉर आधार आहे या ठिकाणी तुम्हाला सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर खाली जे आपल्याला सिलेक्ट your बँकेचं ऑप्शन दिसत आहे ते या ठिकाणी तुम्ही तुमची बँक सी जी आहे ती सिलेक्ट करून घ्यायची आहे. तुमची एस बी आय बँक असेल, कॅनरा बँक असेल, जी बी कोणची तुमची बँक असेल त्या ठिकाणी या तुम्हाला बँक सिलेक्ट करायची आहे. बँक सिलेक्ट केल्यानंतर खाली जो तुम्हाला अकाउंट नंबर मागण्यात येतो तो अकाउंट नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. अकाउंट नंबर टाकल्यानंतर खाली जो परत तोच अकाउंट नंबर तुम्हाला कन्फर्म अकाउंट नंबर म्हणून टाकायचा आहे. त्यानंतरनं तुम्हाला एक चेकबॉक्स आहे, या चेकबॉक्सवरती टर्म्स अँड कंडिशनला आपला ॲक्सेप्ट करायचं आहे. त्या त्यानंतर तुम्हाला जे काही कॅप्चर कोड दिसत आहे ते कॅप्चर कोड खाली या ठिकाणी तुम्हाला एंटर करायचा आहे. कॅप्चर कोड एंटर केल्यानंतर प्रोसीड नावाचं एक बटन आहे, या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुमचे जे आधार कार्ड आहे ते बँकेशी तुमच्या सीडिंगसाठी प्रोसीड करण्यात येईल मित्रांनो. त्यानंतरनं येत्या काही चोवीस तासांच्या आतमध्ये तुमचं जे आहे ते बँकेशी आधार सीडिंग जे होणार आहे मित्रांनो. तर हे काही अशा प्रकारची माहिती आहे जी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जे पहिला हप्ता आहे तो घेण्यासाठी जे आपलं आधार सीडिंग जे आहे ते आपल्या बँकेशी कसं करायचं आणि हे ॲक्टिव्ह आहे की इनॅक्टिव्ह आहे कसं चेक करायचं या ठिकाणी आपण सर्व माहिती या ठिकाणी बघितलेली आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि अशाच अपडेटसाठी मा या चॅनलला जे तुम्ही आहे ते सबस्क्राईब करून घ्यायचं आहे जेणेकरून अशाच प्रकारची नवनवीन माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येईन मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.